मुंबईतील विलेपार्लेमधील जैन मंदिर महानगरपालिकेनं पाडलं. त्याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील सकल जैन समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जैन मंदिर पाडणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करावं, त्याच जागेवर पुन्हा मंदिर बांधून द्यावं अशा मागण्या करण्यात आल्यात. दरम्यान जैन बांधवांच्या हातातील फलक आणि पंचरंगी ध्वज लक्ष वेधून घेत होते. दक्षिण भारत जैन सभेच्या नेतृत्वाखाली आज कोल्हापुरातील सकल जैन समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. Station road, B News corner मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार अमल mahadik, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राहुल आवाडे यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. मुंबईतील विलेपार्ले पूर्व विभागातील पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर महापालिकेनं उद्ध्वस्त केलंय, त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला.
गेली तीस बत्तीस वर्ष एका सोसायटीमध्ये असलेलं जैन समाजाचं मंदिर पाडलं गेलं. रोज सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी पूजा अर्चा केली जायची, मोठ्या संख्येनं भक्तगण यायचा. त्या मंदिराला उद्ध्वस्त करायचं काम काही अधिकाऱ्यांनी केलं, बुलडोझरनं ते मंदिर पाडलं. त्याचा आम्ही सगळेजण तीव्र शब्दामध्ये निषेध करायसाठी आज कलेक्टरांच्याकडे आलो होतो. त्यांना आम्ही तसं निवेदन दिलं आणि जे कोण जबाबदार अधिकारी ते मंदिर पाडण्यामध्ये होते त्यांना अतिशय कडक शासन व्हायला पाहिजे, त्यांचं निलंबन व्हायला पाहिजे, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, ही मागणी आमची आहे.
या मोर्चामध्ये कोल्हापुरातील जैन बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. हातात मागण्यांचे फलक आणि पंचरंगी ध्वज घेऊन जैन बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. लढेंगे और जीतेंगे, मंदिर वही बनाएंगे अशा घोषणा देण्यात आल्या. तसंच जैन मंदिर पाडणाऱ्या मुंबई महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करा, त्याच जागेवर जैन मंदिर बांधून द्यावं, जैन तीर्थक्षेत्र, मंदिरं, साधू साध्वी, श्रावक श्राविका यांना संरक्षण द्यावं, जैन धार्मिक शिक्षण संस्थांमध्ये शासनाकडून होणारा हस्तक्षेप थांबवावा अशा मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना सादर करण्यात आलं. या मोर्चामध्ये दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, रावसाहेब पाटील, जैन महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, ईश्वर परमार, संजय शेटे, अरविंद मजलेकर, सुरेश रोटे, महावीर शेटे, कांतीलाल संघवी, महावीर गरगटे, महावीर मुग, नरेंद्र ओसवाल, भरतेश सांगरुळकर यांच्यासह जैन बांधव सहभागी झाले होते.